श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार बहुतेक महिला ह्या करत असतात, पण असं होतं बऱ्याच वेळेस की शेवटच्या गुरुवारी आपल्याला काहीतरी अडचण असते आणि त्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं? कारण जी महालक्ष्मी ग्रंथ आहे त्याच्यामध्ये तर सांगितलेलं आहे की व्रताची सुरुवात पहिल्या गुरुवारी करायची आणि शेवट जो आहे ती शेवटच्या गुरुवारी करायचा. मग शेवटच्या गुरुवारी तर मला सुतक आहे किंवा बाळातणीचा विटाळ आहे किंवा असं काही कारण आहे की त्या दिवशी मी घरात थांबू शकत नाही, मला बाहेर जावंच लागणार आहे किंवा कुणाचं तरी लग्न आहे किंवा माझा मासिक धर्म आलेला आहे, तर मग अशा वेळेस काय करावं यावर हा आजचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा जय माता दी. महालक्ष्मीच्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की व्रताला सुरुवात पहिल्या गुरुवारी करायची आणि उद्यापन शेवटच्या गुरुवारी. पण काय होतं, आपला मासिक धर्म कधी येतो किंवा बाळातणीचा विटाळ पडतो किंवा सुतक येतं, मग अशा वेळेस पौष महिन्यात गुरुवाराचे उद्यापन केले तर चालते का? तर चालते, काहीही हरकत नाही. कारण आपल्याला मासिक धर्म आलेला असेल किंवा सुतक आलेला असेल किंवा बाळातणीचा विटाळ आलेला असेल तर तेव्हा तर आपण उद्यापन करू शकत नाही. मग पौष महिना चांगला का वाईट? कोणताही महिना कधीही वाईट नसतो, प्रत्येक महिना चांगला असतो. आणि पौष महिन्यात तर आपण सूर्यदेवाचे रविवाराचे व्रत करत असतो, त्याच्यामुळे पौष महिना देखील चांगला आला आहे. आणि तुम्ही मुद्दाम म्हणून व्रत पुढं ढकलत नाहीयेत किंवा उद्यापन पुढं ढकलत नाहीयेत, तर तुम्हाला अडचण आलेली आहे, ती अडचण न टाळता येण्यासारखी आहे. त्यामुळं उद्यापन तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केलं तरी चालतं, काहीही अडचण येत नाही किंवा मनात कुठलीही शंका न आणता तुम्हाला जर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्यास काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. आता हे उद्यापन करत असताना कुठल्या 3 चुका आहेत त्या करायच्या नाहीत त्या आता मी सांगते. नंबर 1 ची चूक म्हणजे आपण उद्यापनाच्या दिवशी ग्रंथाची प्रत देत असतो आणि एक एक कुठलं तरी फळ देत असतो. शक्यतो आपण केळी आणि ग्रंथाची प्रत देतो आणि महिलांना हळदी कुंकू लावून उद्यापन करत असतो. तर बऱ्याच वेळेस असं होतं की बऱ्याच महिला ती ग्रंथाची जी प्रत आहे ती घेतात, पण त्यांच्याच्यानं त्याचं पावित्र्य राखलं जात नाही. ती ग्रंथाची प्रत जी आहे ती घरामध्ये ते पुस्तक इकडं तिकडं कुठंही पडलेलं असतं, त्यामुळं त्या पुस्तकाचा अपमान होतो किंवा त्या ग्रंथाचा अपमान होतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ज्या महिलेनं ते पुस्तक घेतलंय आपण त्या पुस्तकाचा वसा पुढं चालवत असतो. मग त्या ज्या महिलेनं पुस्तक घेतलंय त्या महिलेनं मार्गशीर्ष पुढच्या वर्षापासून मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे असतात. मग तुम्ही अशाच महिलांना प्रत द्या की ज्या पुढच्या वर्षीपासून मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते ग्रंथ इकडं तिकडं टाकणार नाहीत, ते व्यवस्थित ठेवतील. अशाच महिलांना आपल्याला त्या ग्रंथाचं जी प्रत आहे ती द्यायची आहे. कारण माता लक्ष्मीची अवकृपा आपल्याला करून घ्यायची नाही. माता लक्ष्मी जर घरात इकडं तिकडं कुठेही लोळत असेल, लहान मुलं तिचे पुस्तकाचे पानं फाडत असतील तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून कायमची निघून जाऊ शकते. त्याच्यामुळं ही दक्षता आपल्याला घ्यायची आहे. ज्या महिला त्या प्रत व्यवस्थित ठेवतील आणि पुढच्या वर्षीपासनं मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतील अशा महिलांनाच असे प्रत जे आहे किंवा ते जे पुस्तक आहे ते द्यायचं आहे. दुसरी चूक म्हणजे काय, तर आपल्या त्या दिवशी उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला घरात पण उद्यापन करायचं असतं, सुहासिनींना बोलायचं असतं किंवा कुमारिकांना बोलवायचं असतं. मग आपण काय करतो, आपल्याला कोणीतरी सवाशीण ठेवायला येतं, मग आपल्या मनात असा प्रश्न पडतो की मग आता आपल्या घरी पण उद्यापन आहे, मग त्या दुसऱ्यांच्या घरी आपण सवाशीण म्हणून जेवायला जायचं की नाही. तर तुम्ही बिनधास्त सवाशीण म्हणून जेवायला जायचं आहे, कारण <clears throat> सवाशीण म्हणून तुम्हाला ठेवायला जी महिला आली आहे त्याच्यात देखील तुमचं भाग्य आहे. कारण दुसऱ्याच्या घरी सवाशीण म्हणून जेवायला तुम्ही श्री महालक्ष्मीच्या स्वरूपात जातात, ते देखील एक भाग्यच आहे. त्यामुळं कुणीही सवाशीण म्हणून ठेवायला आलं किंवा आमच्या घरी सवाशीण म्हणून श्री महालक्ष्मी व्रताच्या दिवशी तुम्ही जेवायला येताल का उद्यापनाच्या दिवशी असं विचारलं तर बिनधास्त तुम्ही उद्यापनाच्या दिवशी तिथं सवाशीण म्हणून जेवायला जायचं आहे. पण त्यापूर्वी काय करायचं, आपल्या घरी पण त्या दिवशी उद्यापन असतं, तर आपल्या घरातील देवींना नैवेद्य दाखवायचा, कहाणी वाचून कहाणी वाचायची, आरती करायची, नैवेद्य दाखवून घ्यायचा. ज्या तुम्ही 7 सवासणी किंवा 7 कुमारिका बोलवणार आहेत त्यांना पुस्तकाची एक एक प्रत फळ द्यायचं. आणि जर तुम्ही पण सवाशीण घालत असाल तर त्या सवासणीला जीव घालून पुन्हा तुम्ही दुसऱ्याच्या घरी सवाशीण म्हणून जेवायला जायचं, टाळायचं नाही. शेवटचा गुरुवार आहे, मग माझा मासिक धर्म आहे आणि धर्म आहे आणि उद्यापन तर करायचं नाही, मग मी उपवास करावा का? तर हो, तुम्ही उपवास करू शकता. लांब बसून कहाणी देखील वाचू शकता. त्या दिवशी फक्त तुमच्या घरात जर दुसरं कोणी असेल व्यक्ती पूजा मांडू शकत असेल तर पूजा मांडली तरी चालते, जर नाही मांडली तरी चालते, कारण उद्यापन पुढच्या गुरुवारी करणार आहे त्या दिवशी तुम्हाला पूजा मांडायची आहे आणि उद्यापन करायचं आहे. त्यामुळं मनात कसलीही शंका न आणता उपवास धरायचा. लांब बसून कहाणी ऐकली तरी किंवा श्रवण केली तरी चालते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्यापनाच्या दिवशी किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी आपल्या घरी कुणीही कोणतीही महिला येऊ, तिला रिकाम्या हाताने बाहेर जाऊ द्यायचं नाही. कमीत कमी तिला हळदी कुंकू लावून एक फळ तरी तिच्या हातावर द्यायचं आहे. ते जर शक्य नसेल तर कमीत कमी हळदी कुंकू लावून खडीसाखर तरी तुम्ही तुमच्या त्यांच्या हातावर द्यायची आहे, कारण महालक्ष्मी स्वरूप त्या या तीन गोष्टीबरोबरच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी सगळ्यांनी पाळायची आहे की प्रत्येक गुरुवारी आपण जेव्हा उपवास करत असतो तेव्हा आपल्या घरी कोणतीही महिला येऊ, कुमारिका येऊ, किंवा म्हातारी बाई येऊ, कुणीही आलं तरी तिला रिकाम्या हाताने जाऊ द्यायचं नाही. कमीत कमी तिला हळदी कुंकू लावून एक फळ तरी तिच्या हातावर द्यायचं आहे. बरं, जर तुम्हाला ते फळ देणं शक्य नसेल तर हळदी कुंकू लावून तिला निदान खडी साखर जर तुमच्या घरात नसेल साधी साखर दिली तरी चालेल. पण आपल्या घरात त्या दिवशी जी महिला किंवा जी व्यक्ती येणार आहे तिला तसंच पाठवायचं नाही. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की महालक्ष्मी माता जी आहे कुठल्या रूपाने आपल्या घरात प्रवेश करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं कुठल्या तरी रूपानं ती परीक्षा बघण्यासाठी आपल्या घरात आलेली असते आणि आपण तिला तसंच पाठवतो. त्यामुळं तसं न करता काही ना काही साखर तरी हातावर घालूनच मग त्यांना पाठवायचं. आपण व्रत का करत असतो तर श्री महालक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरात ती कायमची राहील, आपल्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा ती पूर्ण करेल, सगळे स्वप्न पूर्ण करेल म्हणून आपण श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करत असतो. मग ज्या काही तुमच्या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी शेवटच्या गुरुवारी अडचणी आलेल्या आहेत ती श्री महालक्ष्मी देवी त्या अडचणी समजून घे. म्हणून कुठल्याही मनात शंका न आणता पौष महिना तुम्हाला अडचण आली शेवटच्या गुरुवारी कुठलीही अडचण येऊ द्या, मग तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपण जशी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडतो त्याप्रमाणे पूजा मांडून उद्यापन करायचे आहे. आणि 7 सवासणीला जर तुम्ही जीव घालत असाल किंवा 7 कुमारिकाला जीव घालत असाल तर तुम्हाला जीव घालायचे आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.